नमस्कार, मी Girish Sadashiv Mathure, राहणार Thane. C K P social club Thane यांनी आयोजित केलेला ज्ञाती परिवाराचे स्नेहसंमेलन तीन मे व चार मे रोजी जो आयोजन केला होता तो अतिशय नियोजनबद्धपणे पार पडला. हा सोहळा नियोजनबद्धपणे पार करण्यासाठी सर्वजणांची, कमिटीतील सर्व मेंबर्सची तसेच बरेच सभासदांची कित्येक महिन्याची मेहनत होती. त्यासाठी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. या सोहळ्याला आपले बरेचसे सिनियर सिटीजन होते, पण आपले यंगस्टर्स त्या मानाने कमी होते. तेव्हा सर्व यंगस्टर्सना ही नम्र विनंती आहे की पुढील कार्यक्रमात सर्वांनी आवर्जूनपणे हजर राहावे आणि आपल्या कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण सर्वजण अशा सोहळ्यात आल्यामुळे आपली एकमेकांशी ओळख होते. त्याचाच उपयोग आपण सर्व एकमेकांना आपल्या बिझनेसमध्ये पुढील कामासाठी मदत करू शकतो. सर्वजण एकत्र आले तरच एकमेकांशी संवाद होऊ शकतो आणि आपण सर्वांना एकमेकांना मदत करू शकतो. सर्वांना नम्र विनंती आहे, पुढील कार्यक्रमात आपण सहभागी व्हाल. तसेच एक सांगू शकतो की हा C K P social club हा सिनियर सिटीजन क्लब नाही, हा सर्वांसाठी आहे. त्यामुळे आपल्या यंगस्टर्सनी पण सर्वांनी यावं आणि असेच पुढे सोहळे कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या चालत राहावं यासाठी आपला सहभाग आवश्यक आहे. आपल्या ज्ञाती समाजासाठी सर्वांनी प्रत्येक वर्षी फूल ना फुलाची पाकळी मदत करावी, जेणेकरून आपल्या क्लबची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत होईल, की ज्याप्रमाणे आपण आपल्या ज्ञातीतील लोकांना ज्यांना खरंच गरज आहे अशांना आपण मदत करू शकतो. धन्यवाद.